Baramati ॲग्रो या कंपनीच्या कन्नड इथल्या कारखाना खरेदी प्रकरणी ईडीनं चौकशी सुरू केली आहे. या खरेदी प्रकरणात कुठलाही गैरव्यवहार झाला नसून आमदार रोहित पवार यांचा झंझावती राजकीय प्रवास काही अदृश्य शक्तीला पाहवत नसल्यामुळे काही तपास यंत्रणेच्या माध्यमातून त्यांना त्रास दिला जात असल्याचं Baramati ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांनी सांगितलंय. आमदार रोहित पवार यांच्यावरील ईडीच्या चौकशीविषयी Baramati ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांच्याशी आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनी बातचीत केली आहे. पाहूयात हा संपूर्ण विषय नेमका काय आहे तो.
Baramati ॲग्रोवर ईडीची कारवाई केली आणि आमदार रोहित पवार यांची जवळजवळ 11 तास ईडीने चौकशी केली. Baramati ॲग्रोचा कन्नड जो कारखाना आहे तो जो काही विक्री त्याची झाली त्यामध्ये मॅनेज होऊन हा कारखाना घेतला अशा प्रकारची चर्चा. या संपूर्ण माहिती या कारखान्याच्या विषयी माहिती घेण्यासाठी आपल्याशी स्वतः कारखान्याचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे आहेत, त्यांच्याकडूनच आपण हे सगळं प्रकरण जाणून घेणार आहे. काय सांगाल?
या संदर्भामध्ये मी एकच सांगेल की 2012ला कन्नड सहकारी साखर कारखान्याची MSC बँकेने लिलाव, त्याचा जाहीर लिलाव काढला आणि तो लिलाव जाहीर करत असताना ते पेपरमध्ये त्याची जाहिरात आली की बाबा ह्या कारखान्याची विक्री करणे आहे. ह्या संदर्भामध्ये विक्री करत असताना जे काही प्रोसिजर असतात, त्यावेळेस जे काही पब्लिश होत असतं टेंडर, त्याच्यामध्ये Baramati ॲग्रोने देखील त्याच्यामध्ये भाग घेतला आणि बँकेने कुठली ॲसेट ज्यावेळेस लिलावामध्ये निघते त्यावेळेस त्याचे व्हॅल्युएशन ठरलेली असते. ते व्हॅल्युएशन साधारणतः त्या बँकेने 48 कोटी एवढी व्हॅल्युएशन काढली होती आणि 48 कोटीच्या पुढं जो टेंडर कोट करेल त्यालाच तो कारखाना अधिकृतरित्या मिळत असतो. त्याच्यामध्ये Baramati ॲग्रोने कुठलीही गैरव्यवहार त्याच्यामध्ये केलेला नाही. ज्या पद्धतीने बँकेच्या निविदा प्रसिद्ध होतात आणि त्या बँकेच्या निविदेला Baramati ॲग्रोने त्या ठिकाणी ते टेंडर भरलं गेलं आणि Baramati ॲग्रोने 52 कोटी रुपयाला ते टेंडर भरलं आणि आमच्याही अगोदर त्याच्यामध्ये 2 टेंडर आली होती. आमच्यापेक्षा त्याचा दर कमी होता. एक समृद्धी कारखाना होता आणि एक हायटेक इंजिनिअरिंग होतं. ह्या दोघांनीही आमच्यापेक्षा टेंडर कमी भरल्यामुळं ते टेंडर आम्हाला मिळालं. ह्याच्यामध्ये कुठलाही आम्ही टेक्निकल कुठं बायपास झालेलो नाही. ज्या पद्धतीनं बँकेच्या गाईडलाईन्स होत्या त्या पद्धतीनं आम्ही ते टेंडर भरलं आणि सगळ्यात जास्त दर असल्यामुळं आम्हाला ते टेंडर मिळालं.
परंतु या संदर्भात सलग 11 तास आमदार रोहित पवार यांची ईडीने चौकशी केली आणि परत 1 तारखेला त्यांना परत चौकशीला बोलावले. काय नक्की काय ईडीचं?
ज्या पद्धतीनं आदरणीय रोहित पवार यांचा जो काही झंझावात या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जो काय मिळाला की जेणेकरून ह्या सरकारला असं वाटत होतं की आदरणीय पवारसाहेबांच्या बाबतीमध्ये की बाबा आता राष्ट्रवादी पक्ष संपला की काय, परंतु रोहित पवार ज्या पद्धतीनं सर्वसामान्य शेतकऱ्याचे प्रश्न मांडतायत, जे 800 किलोमीटरची संघर्ष यात्रा झाली त्या संघर्ष यात्रेमध्ये आदरणीय रोहित पवार यांना अतिशय भरघोस असा सपोर्ट ग्रामीण भागातील लोकांना मिळाला.
कुठंही त्याचा गाजावाजा रोहित पवार यांनी न करता किंवा ग्रामीण भागातल्या लोकांच्या ज्या काही अडचणी आहेत ते त्यांना समजून घ्यायच्या होत्या. आज ह्या सरकारने ज्या पद्धतीनं शेतीमालाला दर नाही, आज ज्या पद्धतीनं लोकांची या ठिकाणी पिळवणूक होती आहे, आज कांद्याचा प्रश्न, बडे मोठे मोठे प्रश्न महाराष्ट्रामध्ये आहेत, मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, ह्या सगळ्याला बायपास करायचा असेल तर जाणीवपूर्वक एक युवक हा संघर्ष करतोय, हा यांच्या प्रत्येक भ्रष्टाचारावरती वाबाड्या ओढतोय, तो अतिशय चांगल्या पद्धतीनं तिथं लोकांचे प्रश्न विधानभवनात मांडतोय. मग कुठंतरी आवाज दाबण्याचा प्रयत्न म्हणून आदरणीय रोहितदादा पवार यांच्या मागं जाणीवपूर्वक हे BJP सरकारने एक त्रास देण्याचं षडयंत्र आज आपण गेलं तर ते पाहायला मिळतं आहे. कारण तुम्ही ह्याच्या अगोदर बघा की जो जो भाजपच्या विरोधात बोलतोय त्याला ते ईडीच्या चौकशीच्या केंद्राची जी काही एजन्सी आहे त्या एजन्सीचा वापर करून या चांगल्या माणसांना, जो काही लोकांमध्ये वावरतोय, लोकांचा आवाज तिथं उठवतोय, अशाचा आवाज दाबण्याचं काम हे भाजपचं सरकार करत आहे.
ज्या दिवशी 24 तारखेला ज्या दिवशी आमदार रोहित पवार यांना चौकशीसाठी ईडीने बोलवलं होतं, त्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रातून उत्स्फूर्तपणे लोक मुंबईकडे येत होते. परंतु त्या शेतकऱ्यांच्या गाड्यामध्ये मी बी बातमी कव्हरेज करण्यासाठी शेतकऱ्यांच्या गाडीमध्ये होतो, परंतु मुंबईच्या येशीवरच MH 42 म्हणा, MH 45 म्हणा, MH 12 म्हणा, MH 16 अशा गाड्या पाहून पोलीस त्या गाड्या साईडला काढून त्यांना तिथपर्यंत जाण्यासाठी परावृत्त करत होते.
बरोबर आहे, कारण तुम्ही तिथं त्या गाडीमध्ये होता, तुम्हाला त्याचा अनुभव मिळालेला आहे. महाराष्ट्रामधून असे बरेच युवक रोहित पवार यांना सपोर्ट करण्यासाठी येत होते, कारण हे कुणालाही या बाबतीमध्ये रोहित पवार यांना अशा पद्धतीनं चौकशीला बोलवणं हे काही तरुणांना अजिबात आवडलेलं नाही. लोकांना सगळं माहीत होतं की हे जाणीवपूर्वक रोहित पवारांना त्रास देण्याच्या हेतूने हे भाजपचं सरकार करते आणि म्हणून त्यांनी त्या पद्धतीनं मुंबईच्या कडेला जेवढे टोल नाके आहेत, जिथं जिथं वाहनं आहेत तिथं त्या वाहनांना अडवून त्या लोकांना लोकं सांगत होती की बाबा आम्हाला आमची काम आहे, वैयक्तिक काम आहे, तरी देखील आज जायचं नाही, अशा पद्धतीनं पोलिसांचा बळाचा वापर करून तिथं सर्वसामान्याला येण्यापासून फार मोठं रोखलं. कारण रोहित पवार यांना 11 तास चौकशी सुरू असताना सुद्धा जवळजवळ 12 तास त्या ठिकाणी सगळे युवक कार्यकर्ते बसून होते आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये घोषणा देत होते. ह्याचाच अर्थ हा भाजपचे सरकार हे जाणीवपूर्वक रोहित पवारांचा आवाज दाबण्यासाठी, रोहित पवारांची लोकप्रियता दाबण्यासाठी हे चाललेले फार मोठं षडयंत्र ईडीच्या माध्यमातून आज आपण बघतोय.
हे होते सुभाष गवळी यांनी स्पष्ट सांगितले की रोहित पवार यांचा जो महाराष्ट्रामध्ये झंझावात चालला आहे तो सत्ताधारी BJP सरकारला पाहत नाही आणि त्यामुळं Baramati ॲग्रोचा जे कन्नड कारखान्याचा जो काही व्यवहार आहे तो रितसर आहे, परंतु ईडीची चौकशी लावून रोहित पवार यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न जाणून बुजून केला जातोय. मी कॅमेरामॅन राहुल पटपडेसह विजयकुमार गायकवाड, star maharashtra news, Baramati.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.